नमस्कार मित्रांनो, या शेंगदाण्याचा लाडू खाया बघा. त्या दिवशी केलेला लाडू आहे, तर लाडू खाते.
अगं मला वाढ खायला जेवायला.
तुम्ही बरं आला, तुम्हाला भुका खावा लाडू, लाडू खावा.
अगं मला तर लय भुका लागली. मला त्या चटणी आणि बाजरीची भाकर वाढ.
भाकरी नाही तर केल्या, चपात्या केल्या ते आज. आणि त्याला चटणीच आहे, कालवण नाही केलं होती तेवढी बायकोनं तुमच्या सुकी बटाटी करून टाकली, कालवणाला काय नव्हतं.
बरं असं मला त्या चटणी तर वाढ.
त्याला चटणीच खावा आता मी. चपात्या केल्या त्या मस्त.
तिला इथं किचनमध्ये येऊ दे ना.
येऊ द्यायचं नाही, घर घरातनं कडी लावून करते या, येऊ द्यायचं नाही. तुम्हाला कळत नाही का बोलायचं बायकोला?
ते आपण बाहेर गेलेलो होतो तुझी करते.
चपाती ठेवा मोडून या, मी चटणीची बरणी घेते.
हे टोपा पण नाही केला.
मला लाडू खायचं राहिलं.
त्या चटणी बाहेर लागते, हे त्यात टाकायचं.
शेंगदाण्याचं लाडू बी संपलं, दोन तीनच राहिले ते आता. त्या दिवशी मी पाठीभर कुटाचं केलं बघा.
घेतली बघा आपण थोडं टाकतो.
थोडंच तेल टाका, घ्या घ्या अजून.
बादले त्या खायला चांगलं नसतं. बाहेर झाले होते ते पूनम ताय एक नंबर झाले.
हम्म
काय तर काढून येऊ द्यायचं नाही घरात सुद्धा.
बरणी ठेवते चटणी.
तिची नाटकं सगळे मिळून तिची बंद करायची. बटाटे तर बटाटे सगळी संपून टाकायची.
देऊ का एखादा लाडू अजून?
नको
दोन राहिले ते आता खातेले पोरं. मग दूध आहे, दूध देऊ का?
नको, त्या चटणी एक नंबर लागते. अगं तुला काय खायची का?
नको आता मला, मी एवढा एक लाडू खाते आता. खाल्ली होती सकाळी अर्धी चपाती. ह्यांनी जेवलं नाही तर स्वयंपाक ही होयाचा, तर बायको बसली दार लावून तुमची करत.
सगळं माळवतीने धिंगाणा केला. मग आज चटणी खायची वेळ आली. माळवतीनं पाक संपून टाकलं चांगले उकड्यात नेऊन टाकले तिने माळव.
मुद्दा म्हणून हु म्हणून कालवण करते, फेकून देते या. सुक करते, सुक सुक खायचंय तिला. या मित्रांनो, शेंगदाण्याचा आणि तिळाचा लाडू खायला.
तुम्ही घरात का बरं बसलाय जेव्हा?
आता मला भुका लागली, मागून लागली.
नाही नाही, तुम्हाला घरात कोणी बसायला लावले?
काय म्हणजे
कोणी कशा तुम्ही तू स्वयंपाक कशावर केला का पुण्य? तू कशावर स्वयंपाक केला?
ए बोलायचं काम
तोंडाव तुझ्या
माहित तुझा स्वयंपाक करते काय?
नाही, अजिबात नाही.
हा दादागिरी करताय.
हा जरा ए अरे ताट, अरे तुला
बघितलं का?
बसा मग.
अरे तुला काय कळतं मिळतं का? काय काय कळतं नाही?
ताट फेकून दिलं इकडं.
ताट फेकून देते का?
तुम्ही आगाऊपणा बोलायचं
हा? अरे अरे
राहू दे आता. आता कुठे घाणीचं खायचंय का आता? बरोबर करते अनाभोवती ही रगीलपणा
अगं अगं अन्नाला मागून अन्न टाकून दिला आणि तुम्ही जवळ कुत्रे नाही खाल्ला अजून.
खाल नाही तो का?
हा बाय तुला सांगतो माझं ताट फेकून दिलं.
ना तुम्ही मला कसं करताय म्हणल्यावर
ए, ए,
ते नवऱ्याला खाऊ दे ना,
मी हलत नाहीत ना.
ए, नाही नाही
जेवण करून घातलं तसं खाऊ दे ना, कधी करू द्यायची ही तिला बडा बाहेर.
मी जात मी हलतच नाही.
अजिबात तू आता घरात आहे. ए वळ ग, वळ का ए वळ वळ त्या घरात करू बाहेर नाही लागू. आता तू माझं जेवण फेकून दिलंय. वांगी बटाटे सगळं मला नेलं उकळी टाकलंय.
टाकणारच मी. अहो उद्या पीठ सकट टाकाय देणार नाही मी आता.
आम्ही खायचं आहे, आम्ही आम्ही काय खायचं?
हा खायचं बोंबलत वडापाव खायचा असं काय दुसरं काय मला सांगू नका.
जेव जेवत्या ताटावर माझ्या उठून आली मी.
कशी बोलते माहिती का?
मी काय करू मग?
तो आता फेकलं का नाही?
आवाज तेवढं तर फेकला टपलेत फेकणार आहे आता.
हा ए
हा हा
ये टोपलं फेकाय तू टोपलं ठोकाय येते का इथं?
जायचं नाही,
पुण्य तू का बघ तुला बोलली का पुण्य?
पूजे पूजे तोंडाला लागतो माझ्या.
बोलायचं नाही,
पूजा म्हणते तुला.
पुण्य बोलली नाही.
हा हा
तिला बोलायचं नाही, तिला बोलायचं नाही.
का बरं ते बोलायचं? का बरं बोलायचं नाही तिला?
का बरं म्हणजे स्वयंपाक करून मला
हा? होय, काय करते का?
नवऱ्याला कधी कधी घातलंस का?
नाही उपकार करते का?
इकडं.
तुम्हाला स्वयंपाक करून घालते मी.
नवा तू ताट फेकू दे की.
आम्ही फेकून देणार आहे.
हा बटाटे वांगी मी
नवऱ्याला हिनं कधी तुकडा करून घातला नाही आणि तिला का बोलायचं नाही?
देणार आहे मी. हा?
त्यांनी खाल्लेलं आनंद ही करतात जागतात म्हणून म्हणते ती.
माझं
अजिबात घरात यायचं नाही.
आ, जरा द्यायचं नाही.
पण ना कुलूप लाव, कुलूप लाव. अजिबात इथं किचन कडे जायचं नाही. आज तिला इथं किचन कडे येऊ द्यायचं नाही. तुझी तो तर पावसात करायचं पण खायचा.
आ, माझं बघीन.
हा माझं तू हाण लागलं
अहो, तुम्ही बी स्वयंपाक नाही करायचा. मला नाही माहिती तुम्हाला तर कशी जगून मी.
एवढी मोठी
आता चपाती फेकली, ताट फेकला.
हा
उद्या कढईत सगळं टोपली फेकून देणार बाहेर.
कसे फेकून जाऊ
हा.
एक नाही
तिकडे. आण आण करत जाशील तिकडे बोंबलत फेकून देणारी.
हे इकडे मी येणार नाही. मी भीती काय कोणाला
आण आण कर बोंबलत जाईल उद्या. टोपलं फेकून देतील, कढाई फेकून देते.
मी जातच नाही.
जा
मी जातच नाही.
खाऊन माजली ना आता ही, त्यामुळे सगळं फेकून देईल.
खाली जातच नाही. पुण्या, तूच माजली या.
ए
पूजे माजली पूजे
माझं
काय
खाऊन झाली गपक्या गपक्या, पण
हा.
काय
दुसऱ्याला खाऊ दे ना.
तो माझं
काय
घरात शिरून खाते, घरात शिरून.
तूच माजली ना, उद्या जीवावर टाकते
आ तू
ए
तर.
आमच्यासाठी जीवन
हा.
तिकडं जुनं कुठलं बुड आहे?
टाकतेस का?
जुनं कुलूप नाही ह्या घरात शिरत ती. ह्या कुलूप लावा, कुलूप आहे जुनं कुलूप.
घरात ती शिरती तवा आणि तिला शिरू देते.
अजिबात आता
ती आम्हाला खाऊ देत नाही, तिचं काय संबंध नाही खायचा मग?
आता अजिबात येऊ द्यायची नाही, येऊ द्यायची नाही. लय आवड काम झालंय माझं ताट फेकून दिलं.
आज नवऱ्याचं ताट फेकलं, उद्या आपण उचलून फेकेल घरातली माणसं बाहेर.
अरे दुसरं
फेकणार नाही. भीती नाही.
फेकणार काय असं थोबा थोबा ठेचून काढेन मी.
एका हातात आणि माझं एका हातात आहे.
आता बोलायचं नाही.
हा
ते उठून पडेल.
बोलत नाही तुम्हाला. आम्ही उठतच नाही. तुम्ही का मला गाव नाही भाकरी धरलं का?
होय ना?
मी तुम्हाला गप्प बसते.
हा
त्याचा काय फायदा घेऊ नका.
गप्प बसतीस मी ताट फेकून देते तर गप्प बसणारी.
हा.
आता
मी गप्प बसते.
हा नवरा खायला लागलेला गिळायला लागलेला बघ करून तर घालायचं लांबच राहिलं.
मला आणि एक तर कालवण नव्हतं, एक तर कालवण नव्हतं ते
गिळून का टाका करून घरात खाऊन गोळा करते.
अहो, मग का पावसाळ्याचं कालवण करायला येत नव्हतं का?
काय करायचं करायचं दोन
आ?
होती होती थोडी होती थोडी बटाटे
कसं करताय? तुम्ही काय भेटले नाही? आ?
नाही नाही, काय भेटलं काय तुझ्या?
ए
पेटलं काय म्हणजे?
आ?
ऐक काय मला घरात बसली बारा वाजता स्वयंपाक करत.
तू बाहेर ये.
मग मी काय करू?
ए दुसरं नाही का?
मी काय करू? आ?
मला
डाळी डोळे दहा पाच मिनिटं आधी बा- भिजाय घालायला लागते त्या.
मग घालायच्या चपाती पीठ मळून तू टाकली असत्या.
मला मला ज्ञान शिकवू नकोस तू.
हा,
तू मला
ए
मग काय?
ज्ञान शिकवू नकोस.
नाही नाही, ज्ञान नाही शिकवलं, मला कसं आली तिथं? माझं टाकून द्या, मॅडम, जे मनाला येईल ते मी करेन, टाकून देईल, काय करेल माझी मला येईल कर.
मला पहिलं नाही माझं ताट ए कोण मा कोण मा
तू कशी करायचं ते मी बघते आता.
हा, मला बघायचं
उगा सकाळी
ए
नाही नाही, तू
मर्जी नका. मग दरवाजा मोडत नव्हता काय मग?
ए तिच्याशी तंटा करू नको आता लय.
तंटा करू नको, काय करू नको.
माझं तर ताट फेकले, आता तिला घरात आपण जाऊ द्यायची नाही. हा जाऊ द्यायची
आवा मी म्हणते तुम्ही गप्पच कसं बसला? खात ताट तुमचं फेकलं.
ताट फेकले.
नुसतं ढकलताय तिला, ढकलताय तिला.
मी उठणारच नाही.
उठ तू.
उठत नाही मी. सोडा बाजूला.
तिने ह्या दारापाशी जीव
नाही उठ.
मी बाहेर निघायचं आता.
द्या आता नुसतं. नाटकं लय झाली हिची मग आता.
आता तुझी नाटकं झाली, आई करायला पाहिजे.
उद्या
माझी ताट तो फेकून दिली.
फेकणार तर मी.
हा
गिळाई लोकांच्या जीव आहे तर बाजार गिळतीस का? होय का?
अगं दुसऱ्याचा पाहिजे नाही, दुसऱ्याचा पाहिजे.
आई तिला घ्या अजून ते फेकून देते बायको.
देणार नाही. आता तुम्हाला नाही देऊ देणार नाही. सुखानं घास फिरून देणार नाही.
मला बोलते.
हा, सुखानं घास फिरून देणार कुणाला? हा, काल नवऱ्याच्या गाडीवर गेली. का म्हणले चालेल चल म्हणून?
ए
कुठे चल म्हणलीस का? हा, जरा चल
चल, तू
ए
म्हणली नाही.
गाडी गाडी
बा- बायकोला काय म्हणली नाही? म्हणलीस का?
ए
का ना?
का?
हा?
गाडी धरून बसती.
पण मा ती तिला वाटतंय मला हे पाहिजे, तिला आम्ही नेणार नाही. चाल तिला पाय मोडलेली विचार ही आम्हाला मग आता
मी चालत गावापतूर गेली.
गावापत्र गेली, बुलेटवर काय माझा बाप बसला काय?
गावापतूर चालत गेली.
आ?
अगं गावातनं गेली पुढे तुम्ही बुलेटवर.
होय, बुलेटवर
हा
काय माझा ताटात वाटत होतं.
कशाला ज्ञान शिकवते मला पुण्या?
ज्ञान शिकवते म्हणजे मला तुझ्यासारखं लबाड बोलायला येत नाही का?
काय नवरा आली चालत, बायको गेली चालत.
अगं ते ताट तर आणून मग फेकले.
नवऱ्याच्या अंगात तेवढीच गोम आहे.
बघ ताटात वाटू झालं, बघ ताट फुटलं बघा पाहिजे. पाक ताटात वाटू झालं.
हा बाई, इथं माणसं फुटायला लागली, तुम्हाला ताटाचं पडलं या. आणि असं भरलेलं ताट फेकून दिलं बायकोनं तुमच्या. खाऊन वडारले ना तर तिला अनाची किंमत नाही. उद्या अनान करून जाईल मागत घरोघरी, तरी कोण तुकडा हातावर ठेवणार नाही तिच्या.
मागत जाईल. नाही, नाही, मागत जाईल ना बोंबलत.
तुकडा ठेवणार नाही त्या हातावर.
नाही, नाही, पुण्यमेला चाललं ना, पुण्यमेला, पुण्यमेला.
तिच्या अंगात कष्ट करायचं धमक येत नाही. कष्ट करावं लागतं तेव्हा अनाची
हा,
ए
किंमत कळते.
नाही, नाही, तू किती कष्ट करते मला माहिती आहे ते.
असं बसून करता का?
किती तू कष्ट करते मला माहिती आहे.
हा किती कष्ट करते.
हा.
तुझ्याकडे आयतं बसून खात मी.
अगं अगं ताट सुद्धा चपाटली हो मागणं, ताट चपाटलं बघा. ती आज चटणी सुद्धा तशीच. काय पण माझ्या डोक्याला टेन्शन आले. ती एक कुठे जाऊन बसलाय गेलाय तिकडे सकाळपासून.
नाही नाही, त्याच्या जीवावर आहे सगळं वा तुमचं आता. त्याच्या जीवावर आहे.
ए काय आता ताट.
सोडा तुम्ही, टाकू सोडा, सोडा.